हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये मी ना तुम्हाला चेंबूरमध्ये आज गणपतीचे 3 आगमन झालेले आहेत. तर बोलला आज मोठाच vlog बनवून टाकतो. मी काही विचार केला नव्हता, मिनी vlog बनवायच्या हिशोबाने चाललेलो, पण आता 3-3 ganpati सोबत आले आहेत ना, तर मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करतो. माझ्या समोर चाललेला आहे chembur cha Samarth. त्याच्या अगोदर 2 ganpati गेले, chembur cha vighanharta आणि chembur cha rajkumar. आता इथं banjo चालू आहे, त्याच्यामुळे माझा काय आवाज येणार नाहीये, तुम्हाला दाखवतो. chembur cha Samarth सुंदर मूर्ती आहे आणि फायनली 2025 चे ganpati यायला सुरुवात झालेली आहे. ganpati यायला आता काही दिवस राहिले, 10 ते 12 दिवस राहिलेत. जे गणपतीचं दर्शन झालं तर मनाला प्रसन्न वाटलं. खूप सुंदर मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. लाईटने त्याने एवढे दिसून येत नाही. banjo चा आवाज खूप आहे इथे, त्यामुळे माझा काय आवाज येणार नाहीये. आता समजून घ्या. आता मी पुढे कॅम्प मध्ये जातो. चेंबूरच्या समर्थचा ब्लॉग झालेला आहे आपला. कॅम्प मध्ये 2 ganpati गेलेले आहेत. तर chembur cha Samarth बघितलेला आहे. आता पुढे chembur cha rajkumar आणि chembur cha vighanharta हे 2 ganpati गेलेले आहेत. मी आता तेच बघायला चाललोय. मी त्याचे व्हिडिओ वगैरे सर्व घेतलेले आहेत, पण मी असं लॉंग vlog बनवायचा विचार केला नव्हता. म्हटलं बॅक टू बॅक 3 ganpati aagman आहेत, आपण करून टाकूया. मला काय लालबाग परेलला जायला भेटलं नाही, पण चेंबूरमधले ganpati तर मी तुम्हाला नक्कीच दाखवल. तर पुढे बघ, कॅम्पमध्ये नाही गेलेले. आता मी जातोय पळत. खूप ट्रॅफिक पण झालेलं आहे आणि खूप भारी वाटतं. फायनली ganpati आलेत आपल्या सोबत राहायला. 10-11 दिवस ganpati राहणार आहेत. chembur cha rajkumar पुढे पोहोचलेला आहे. आता मी चाललोय पाठीमागून पळत पळत. तर मी कॅम्पमध्ये आलेलो आणि मला कॅम्पमध्ये chembur cha vighanharta बघायला भेटलेला आहे. मी शॉर्टकट करून आलेलो आहे. थांबा, आता तुम्हाला दाखवतो. तर असा आहे 2025चा chembur cha vighanharta.
ही पण खूप सुंदर मूर्ती आहे, खूप छान वाटते बघा. स्माइल तर कसली भारी आहे, गालावरती खळी पडली आहे बाप्पाच्या. आपण जरासं जवळ जाऊया. बघा किती क्यूट दिसतंय. कृष्णाच्या रूपामध्ये आहे chembur cha vighanharta. त्याच्या पाठीमागे chembur cha rajkumar पण आलेला आहे. आता मी तिकडे जातो. chembur cha rajkumar माझ्या समोर आहे. इथे banjo आहे, त्याच्यामुळे काय माझा आवाज जास्त येणार नाहीये. तर चला आता मी तुम्हाला पटकन chembur cha rajkumar कसा आहे, यांची पण थीम मला वाटते श्री कृष्ण थीम आहे. chembur cha rajkumar, chembur cha rajkumar देखील दिसलेला आहे आपल्याला. मी मिनी vlog अगोदर शूट केलेलं आहे, त्यासाठी सॉरी. लॉंग vlog पण बनवायची माझी इच्छा झाली. बोलतात 3-3 गणपतीचं आगमन सोबत होणार आहे चेंबूरमध्ये, तर vlog घेऊनच टाकतो. तर कसं वाटतंय, खूप छान छान मूर्ती आहेत 2025 मध्ये. 24 मध्ये माझं चॅनल नव्हतं, त्यामुळे काय मी vlog वगैरे घेतलेले नाहीत. पण आता इथून पुढे तुम्हाला दरवर्षी असे ganpati aagman बघायला भेटते. आणि आता banjo बघा किती छान सुरू झालेला आहे. फक्त ऐका तुम्ही आता. Feel this song. मी मोठा vlog बनवण्यासाठी कॅम्प मध्ये आलेलो आहे, नाही तर मी नवजोन पासूनच माझं स्कूल घेऊन घरी जाणार होतो. पण गणपतीनेच मला बुद्धी दिली असं देवाने बोलला असेल तू लॉंग vlog बनव, आणि फायनली मी बनवायला पण घेतलेला आहे. ही बघा चेंबूरची पब्लिक, तिने पण गणपतीची मूर्ती खूप छान मध्ये बघायला भेटलेलं आहे. आता मी तुम्हाला नंतर घरी जाताना भेटतो. गणपतीला बाय बाय करूया ना, आता आपण आपल्या घरी जाऊया. मी विचार केलेला लॉंग vlog नाही बनवणार, म्हणजे मी घरून विचार सुद्धा केला नव्हता लॉंग vlog बनवेल म्हणून. मला फक्त मिनी vlog बनवायचा होता आणि काय माझ्या मनामध्ये अचानक आलं, मी vlog बनवायला झालो. काही मी रेडी पण नव्हतो. आज पाऊस पण नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं आपण लॉंग vlog बनवूया. आणि आता दोन ganpati पुढे गेलेले आहेत आणि मी समर्थची जो vlog घेतलेला स्टार्टिंगला मला भेटलेला तो आता समर्थ आलेला आहे. समर्थ आलेला आहे माझ्यासमोर. मी चेंबूरच्या समर्थापासूनच vlogची स्टार्टिंग केली आणि आता एंड पण चेंबूरच्या समर्थापासून. तुम्हाला माझा आजचा vlog आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच तुम्हाला गणपतीचे vlog घेऊन येणार आहे आणि आता लवकरच आपल्या घरातल्या डेकोरेशनला पण सुरुवात करायची आहे. असेच मी vlog घेऊन येईल. आज बॅक टू बॅक चेंबूरमध्ये गणपतीचं आगमन झालेलं आहे. मी लवकरच vlog घेऊन येईल. नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.